काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर महापालिकेचा मोठा अधिकारी लाचलुचपतच्या जाळ्यामध्ये अडकल्याची माहिती असून महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांचं दालन लाचलुचपत विभागानं सील केलंय. याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून नगर शहरामध्ये नेमकी काय कारवाई सुरू आहे हे वरिष्ठ काही सांगायला तयार नाहीत. संभाजीनगर लाचलुचपत विभाग पथकानं ही कारवाई केली असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या कारवाईमुळे शहरातलं वातावरण पूर्णपणे ढवळून निघालंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.